लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांच्या प्रचारार्थ अभिनेता Ritesh Deshmukh यांनी युवकांशी संवाद साधत गाफील राहू नका, बूथ यंत्रणा मजबूत करा आणि धीरज देशमुख यांना एक नंबरचे बटन दाबून एक लाखापेक्षा जास्त मताधिक्य द्या असे आवाहन केले. यावेळी Ritesh Deshmukh म्हणाले की कर्माने प्रामाणिक राहा, धर्म वाचवा म्हणणाऱ्यांना सांगा तुमचा पक्ष धोक्यात आहे, धर्म नाही.
शंभर टक्के. आणि मला असं वाटतं की असा जर आपल्याकडे उमेदवार असतील, अमित भैया, धीरज भैया, आणि ह्या वेळेस हे जे वादळ येणार आहे, कुणाच्याही मनात शंका नाही की सरकार महाविकास आघाडीचंच येणार आहे. तुमच्या बटनमध्ये ताकद आहे. ओ अहो अण्णा दिसतंय तुम्ही मला, तुमचा पंजा भारी आहे, तुमचा पंजा भारी, माझा पंजा भारी, सगळ्यांचा पंजा लय भारी. खरं म्हणजे हा युवक मेळावा आपण प्रत्येकाने आपल्या गावात जावं. इथे बूथवर काम करणारे बरेचसे युवक मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना मी प्रामाणिकपणे सांगतो, उरलेत फक्त दहा बारा दिवस, दहाच दिवस, आणि या दहा दिवसात बऱ्याचशा अफवा, भूलथापा ह्या तुमच्या समोर येतीलच, परंतु गाफील राहू नका. हा, आता गाफील राहायचं नाही. एक लाखाची लीड विसरून जायची, आता त्याच्या पुढे आपल्याला झेप घ्यायची.
मतदान एक नंबरवर करायचंय आणि सेफ व्हायचं, एवढंच आहे. तेच आपला प्रचार करायला लागले. इथं आपण नंबर वन ग्रामीणला, शहरामध्ये अमित भैया नंबर वन, निलंग्यात बी बहुतेक, निलंग्यात बी नंबर वन, शहरात नंबर वन, ग्रामीण नंबर वन, मराठवाड्यात नंबर वन, महाराष्ट्रात नंबर वन. आज तुमचा उत्साह पाहून, तुमचा जल्लोष पाहून, तुमचा निर्धार पाहून काँग्रेस पक्षाची ताकद, काँग्रेसचा विचार आज साहेब देखील वरून आपल्याला सर्वांना आशीर्वाद देत आहेत की ज्या काँग्रेससाठी मी अख्खी हयात दिली, माझा लातूरचा काँग्रेसचा कार्यकर्ता, माझा लातूरचा काँग्रेसचा तरुण हा माझ्या नंतर देखील काँग्रेसचा विचार त्याच जिद्दीनं ती जबाबदारी घेऊन येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. आणि साहेबांच्या शब्दामध्ये सांगतो, आता ही सर्व जबाबदारी ही तुमची आहे. वीस तारखेला एक नंबरच्या बटन समोर, पंजा समोर बटन दाबून भरघोस अशा मताने मला आपण सर्वांनी विजयी करावं, परत एकदा आशीर्वाद द्यावे आणि तुमच्या सेवेमध्ये परत एकदा रुजू करून घ्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.